चला आता मस्तपैकी शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ताच एक व्हिडिओ आला असेल तुम्हाला, बनवलेला आहे आपण चहा आणि पुरी. तर चला पहिले चहा देऊन येऊ आणि बाहेर पण दाखवते तुम्हाला पोरांचं काय चाललंय. हा, पोरांचं दाखवते ना तुम्हाला काय चाललेलं आहे. पोरांचं सकाळी दुपारी 2 वाजता ड्युटी त्यांची, तर त्यांना पण कामाला लावलं आहे. मी पण करत होते. आता मंदिरमध्ये पण ठेवलेलं आहे आपण. मंदिरमध्ये पण चहा पुरी साखरपुरी ठेवलेली आहे, कारण आता उपास सोडायचा आहे. आणि हे बघा बाहेरचं वातावरण, बाहेर चाललेलं आहे पोरांचं गहू नीट करायचं. तर आता आम्ही इथंच चहा पिणार आहे आणि आता इथंच गहू नीट करणार आहे, कारण आम्हाला लय काम आहेत अजून. सकाळ सकाळ दळण पण करायचं, त्या दिवशी थोडं केलं तर आता थोडंसं हे बघा चाललं आहे दळण करायचं. हाय करते रे.
हाय हाय.
चला आता मी ना पुरी घेऊन येते, चहा देऊ पोरांना पण, मी पण घेते आणि तुम्ही पण या चहा प्यायला मस्तपैकी. हे बघा पुऱ्या गरम गरम केल्यात, थोड्याच थोडेच केल्यात, पण म्हणजे आहे ना चहा नाश्त्यापुरत्या बाद झाल्या. सकाळ सकाळ दोन दोन पुऱ्या जरी खाल्ल्या ना तरी त्याचा नाश्ता पोटात जरा बरं वाटतं. हे बघा कशा वाटतात पुऱ्या, हे लाल जरात रोहन. हा मला बसायचं आहे तसे मला माहिती आहे, इथंच बसणार आहे मी सुद्धा. हे काय चहा आणि पुरी. ओके. काय दळण पण लय महत्त्वाचं आहे करणं. या तुम्ही सुद्धा मस्त आहे बघा असं सकाळ सकाळचा नाश्ता कसा वाटतोय, चहा चहा आणि पुरीचा. ले रोहन, कर ले अपनी जगह. अच्छा ऋषी, तुला ह्यातच देऊ का?
मी तर इथं ठेवून चहा.
काय?
रहने दे ना, वो क्यों खराब?
नाही, इसमें ले ले. पुसते जरा ताट.
पूरी नो धरी रहने दे, चाय मेरे पे दे दे, चाय अड़ा धरूंगा।
ले. हे पुस जरा. पुसायचं दाखव कसं पुसतात.
नको.
पुस म्हणल्यावर काय केलं माहिती आहे का त्यांनी? शर्ट टी शर्टानेच पुसलंय. दाखवलं नाही तुम्हाला पण सांगते ना. हे सगळ्यांनी चहा प्यायला गरमागरम अगदी मस्तपैकी फ्रेश फ्रेश सकाळ सकाळच्या वातावरणात.
बढ़िया बन रही है।
आता तुम्ही म्हणसाल इथं एवढ्या पुऱ्या दिल्या आणि तिथं एवढ्याच का दिल्या, दोन तीनच आणि इथं एवढ्या, तर कारण तुम्हाला माहिती आहे का? त्या का दिल्यात कोणाला डायटिंग आणि इकडं खायटिंग. इकडं डायटिंग आहे आणि इकडं खायची कामं. इकडं किती पण येऊ द्या, आपण तब्येत मात्र अशीच राहणार आमची. हां, ऋषीची तब्येत मात्र अशीच. कशी ऋषी? हे काय अशी सुक्की सुक्का बोंबील. तर चला, हे बघा मस्तपैकी असा चहा नाश्ता चाललेला आहे आमचा. हां, अजून काय, सकाळ चहा पुरी छान लागते ऋषी, सकाळ सकाळ लय भारी लागते, मला माहिती आहे. कारण आहे ना, कोण कोण म्हणे चहा पुरी कशी खायची, तर चहा आणि पुरीच खाऊन बघा तुम्ही. हा हा तशी बुडवायचं, ह्या असं चहा भरायचं, हां हां असा आणि असा खायचा. कसं वाटतंय? छान वाटतं का नाही? हा, तर अशी चहा पुरी छान वाटते. तर चला ह्याच गोष्टीवर आता मी पण ह्या काय ठेवलेला आहे चहा पुरी आहे. बाकी अजून स्वयंपाकाचं काय बघू. 2 वाजता जाणार आहे दोन्ही पोरं, त्यांची नाईट आहे दोघांची पण. आज सोमवार आहे ना, म्हणजे काल सोमवार होता पण काल सुट्टी होती आणि ह्यांची ड्युटी चेंज झाली आहे. 2 ते रात्री 2 वाजेपर्यंत ह्याची, आणि ह्याची 2 ते रात्री 8 वाजेपर्यंत. ह्याचे 8 तास आहे, ह्याचे 12 तास आहे.
10 बजे तक है.
किसके? तो मैंने गलत कही है. 2 ते 10 बजे तक.
8 बजे तक है.
2 ते 10 बजे तक कही है. 8 घंटे की इसकी है, 12 घंटेची ह्याची आणि 8 घंटेची ह्याची. ना समजी? हे बघ, 2 वाजून 10 वाजेपर्यंत ह्याची 8 तासाची, 2 वाजून रात्रीच्या 2 वाजेपर्यंत ह्याची 12 तासाची. असं असंच ना? हा ठीक आहे. हा, तर ह्याचे 8 घंट्याची, त्याची 12 घंट्याची. तर चला दुपारी बघू आता काय स्वयंपाक करते काय नाही, येईल काय ना काय. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी, बाय करतो रे.
बाय
बाय.
आणि सगळ्यांनी चहा प्यायला बोलव.
या चाय प्यायला सगळेजण.
या चहा प्यायला सगळेजण.
चला घ्या सगळ्यांनी काळजी.
गरम लागली.
हा.